नमस्कार, Nilam's recipe मध्ये आज आपण बहुगुणी असणारा मोरावळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आवळ्यातील पोषक घटकांमुळे आपल्या शरीराला असंख्य फायदे मिळतात. ज्या लोकांना ॲसिडिटी, गॅस किंवा अपचनाच्या समस्या असतील त्यांनी या मोरावळ्याचे सेवन जरूर करावं. आवळ्याची आंबट तुरट चव तुम्हालाही आवडत असेल तर यापासून तयार केलेला हा मोरावळा तुम्ही बनवून खाऊन बघा, छानच लागतो आणि लहान मुलेही अगदी आवडीने खातील, कारण आपण यामध्ये गूळ वापरणार आहोत. गूळ वापरल्यामुळे याला जी आंबट गोड चव येते त्यामुळे हा मोरावळा खायला खूपच छान लागतो. चला तर आपण हा मोरावळा बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी 1 किलो छोटे आवळे 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि अर्धा किलो गूळ खिसणीने खिसून घेतला आहे. गॅसवर मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये आपण हे आवळे टाकून घेऊया. या आवळ्यांना मी गरम पाण्यामध्ये टाकून ते लगेचच काढून घेणार आहे. मी यांना यासाठी गरम पाण्यामध्ये टाकलं आहे की या आवळ्यांवर कीटकनाशकाची औषधे वगैरे मारलेली असतील तर ती गरम पाण्यामध्ये आपण हे आवळे टाकल्यावर निघून जातील आणि हे आवळे चांगले स्वच्छ होतील. तर आता आपण हे आवळे लगेचच एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. आरोग्याच्या दृष्टीनं गुणांनी संपन्न असलेल्या मोरावळ्याला हेल्थ टॉनिक असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने मी हे सर्व आवळे एका चाळणीमध्ये काढून घेतले आहेत. आता आपण गॅसवर एक कढई गरम व्हायला ठेवूयात आणि याच्यामध्ये हे आवळे टाकून घेऊया. आवळे टाकून घेतले की यामध्ये आपण जो गूळ खिसून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आणि हा या आवळ्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला बिलकुलही पाणी टाकायचं नाही. हे मध्यम गॅस ठेवून असंच आपण हे हलवत राहायचं. आवळा आणि गूळ गरम झाला की मग गूळ पातळ व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटांनी इथे गूळ पातळ झाला आहे. आता 10 मिनिटांनी तुम्ही इथे पाहू शकता हा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि आवळ्यांचा रंग देखील बदलायला सुरुवात झाली आहे. आता 20 मिनिटांनी तुम्ही पहा बऱ्यापैकी सर्व आवळ्यांचा रंग बदललेला आहे. तर अशाच पद्धतीने गूळ पूर्ण वितळला की मग गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे आवळे अधूनमधून हलवत राहायचे. तर आता 30 मिनिटांनी तुम्ही इथे पहा हे आवळे 80 ते 90% शिजलेले आहेत. लक्षात ठेवा, जर आपण हा जो गुळाचा पाक आहे तो एकदम पातळसर ठेवला तर आवळ्यांना लवकरच बुरशी लागते. त्यामुळे आपण हा पाक चांगला घट्टसर होईपर्यंत हे असं चांगलं हलवतच राहायचं आहे.
आयुर्वेदिक औषधं आणि सामग्रीच्या दुकानात हा मोरावळा सहज उपलब्ध असतो, पण तो करायला इतका सोपा आहे की बाहेरून महागाचा मोरावळा घेण्यापेक्षा घरच्या घरी तो सहज करता येतो. बरोबर 35 मिनिटांनी तुम्ही इथे पाहू शकता पूर्णपणे हे आवळे शिजलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करूयात. तर अशा प्रकारे आपला हा मोरावळा तयार झाला आहे. मी हा एका काचेच्या भरणीमध्ये भरून घेते. हा मोरावळा पूर्णपणे तयार होण्यासाठी बरोबर 35 मिनिटे लागली आहेत. तर असा हा बहुगुणी असणारा मोरावळा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते डोळ्यांसाठी खूपच फायदेशीर आहे. व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते, तसेच केसांच्या समस्या आणि त्वचेच्या समस्यांवरही आवळा फायदेशीर आहे. तर ही मोरावळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.